हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आपल्या चॅनलवरती तुम्ही 2 दिवसापूर्वी एक अपडेट दिली होती की राज्यामध्ये पावसाला सुरुवात होणार.
हो.
तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात झाली आणि बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरणही सक्रिय झालेले आहे. तर सर, आता पुढील अपडेट कसे राहणार?
नक्कीच. आता आपण पाहतोय मागील 2-4 दिवसापासून वातावरणामध्ये बदल पण झालेला आहे आणि बहुतांश भागांमध्ये हलक्या पण सरी आता कोसळायला सुरुवात झालेली आहे.
हां.
तर या काळामध्ये थंड वातावरण जास्त होतं मागील 2 दिवसामध्ये आणि ढगांचीही गर्दी त्या पद्धतीने जास्त होती, पण वाऱ्यामुळे हा पाऊस जास्त पद्धतीने बनला नाही.
हां.
जसा सांगितला आहे तसा बारीक केसावानी धारा पडणं, चिलटावानी शितोळे पडणं अशा गोष्टी याच्यामध्ये आपण पाहिल्या आहेत.
हो, बरोबर आहे.
पण आता जे आपण ज्या तारखेवरती जास्त भर ठेवला होता म्हणजे 2, 3, 4 आणि 5 याच्यामध्ये चांगला बदल आहे. आज सोलापूर, सांगली, सातारा आणि चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये सरींच्या प्रमाणामध्ये वाढ होईल, पण त्याला संध्याकाळची वेळ असणार आहे.
हां.
लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर आणि सांगलीमध्ये सुद्धा इकडे कर्नाटक मार्गे सिस्टम डायव्हर्ट होणार आहे, इकडे वरती सरकणार आहे.
हां.
तर त्याच्यामुळे त्या भागातही आज संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता स्पष्टपणे मॉडेलनुसार जाणवते आहे. तर अशा प्रकारची सिस्टम ही महाराष्ट्रामध्ये तयार होते आहे. आता परवाच्या दिवशी 3-4च्या दरम्यान नाशिकला सुद्धा हे वातावरण आणखीन डेव्हलप होणार आहे. MP मार्गे एक WDC layer सुद्धा याच्यामध्ये ॲक्टिवेट होते आहे. थंडीचं बाष्प आणि इकडे फेंगल नावाच्या चक्रीवादळाने आणलेलं बाष्प या दोन्हीचं कॉम्बिनेशन होताच राज्यामध्ये हलक्या सरींना असं टप्प्याटप्प्याने सुरुवात होणार आहे.
हां.
जसं आपण ज्या पद्धतीने आपण सांगितलं होतं की इथं मोठी सिस्टम नाही आहे, गारपीट वगैरे अशी कंडिशन नाही आहे, पुढे नदी नाल्या वाहतील अशी कंडिशन नाही, आणि ते झालं सुद्धा. इकडे कोल्हापूर, कारण की कर्नाटक जवळचा भाग आहे, तिकडे होऊ शकतं. कर्नाटकमध्ये सुद्धा होणार आहे अशा गोष्टी. कर्नाटकच्या हुबळी वगैरे भागात जे काही ऊसतोड कामगार मजूर आपला तिकडे गेलेला आहे महाराष्ट्रातला, विशेष करून आमच्या जालन्याचा खूप गेलेला आहे, तर बीड वगैरे भागात सुद्धा गेलेला आहे.
हां, बरोबर आहे सर.
तर त्यांची कामं हे 2-4 दिवस बंदही पडू शकतात किंवा त्यांनी त्या पद्धतीने नियोजन करावं, कारण की बऱ्याच भागांमध्ये फजिती आपण त्यांची होताना पाहतो आहे.
हां.
तर आता प्रामुख्याने आपण विभागानुसार जर बघितलं आणि तारखेनुसार जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये आज संध्याकाळी, कालही झाल्यात, आजही संध्याकाळी होणार आहे, उद्याही होणार आहे आणि 4 तारखेपर्यंत 5 तारखेपर्यंत हे वातावरण असंच ॲक्टिव्हिटी दाखवणार आहे.
हां.
पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात सुद्धा सेम कंडिशन, सेम तारखा आहे, बदल काहीच नाही आहे आणि तशाच पद्धतीचा पाऊस आहे. एखाद दोन ठिकाणी मागील रेकॉर्डिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे एखाद दोन सरीसुद्धा मोठ्या प्रमाणात पडू शकतात. दिवसा अधूनमधून थोडा उन्हाचा कडाका देखील वाढेल आणि ढगांचं गर्दी, ढगांचा आकार सुद्धा ह्या उन्हामुळे थोडा वाढेल, कारण की गरमीशिवाय पाऊस गत्यंतर नाही आहे.
हां, हां.
तर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गुरुवारी वातावरण पुन्हा आणखीन बिघडेल. गुरुवार आणि बुधवारच्या नंतर, बुधवारी रात्रीच्या वेळेला, गुरुवारी दिवसामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, पुणे परिसर, बीड परिसरामध्ये काही ठिकाणी, तर इकडे अमरावतीमध्येही काही ठिकाणी, तर मालेगाव, निफाड जे काही देवळा परिसर आहे, येवला परिसर आहे, या भागातही काही ठिकाणी पावसाची रेलचेल वाढणार आहे. गारपीट किंवा मोठा धोका याच्यामध्ये नाही आहे, पण ढगांची रेलचेल वाढल्यामुळे एखाद दोन सरी जास्त पडू शकतात.
हां.
महाराष्ट्रामध्ये फक्त 25%च कॅपॅसिटी आहे, 60%, 70%, 80% नाही आहे.
हां.
ढगाळलेली परिस्थिती 70-80%वरतीही जाणार आहे, पण कॅपॅसिटी पावसाची मात्र कमी आहे. त्यामुळे जो पाऊस परतीच्या पावसामध्ये पडला, जो पाऊस मागच्या 2 महिन्यापूर्वी चांगला पडला, तशा पद्धतीच्या पावसाची अपेक्षा करणं चुकीचे ठरणार आहे. ज्यांचे कोणाचे पाणी द्यायचं काम चालू असेल तर त्यांनी निवांत देण्याचं काम करावं, कारण की हा पाऊस मोठा नाही आहे.
हां, बरोबर आहे सर. तर सर, शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की हा पाऊस आहे पण मुसळधार आहे की साधारण स्वरूपाचा पडणार?
साधारण स्वरूपाचा एक मुसळधार सर एखाद दोन ठिकाणी कोसळल, ती थोड्या टायमासाठी आहे, कारण की याच्यामध्ये स्थिरता नाही आहे, अस्थिर आहे, म्हणजे एकदा एका ठिकाणी टिकून राहणं अशा याच्यामध्येही नाही आहे.
हां.
आता कालचा आभाळ जर आपण बघितलं मराठवाड्यातला आणि परभणीचा असेल किंवा मराठवाडा संपूर्ण, दक्षिण महाराष्ट्र संपूर्ण, विदर्भातही बऱ्याच ठिकाणी तो खूप मोठा आभाळ होतं.
हां, हां.
आणि वातावरणामध्ये जे ढगांच्या सूक्ष्मकणा बाष्पकणांची जी संख्या असते, जी मायक्रॉनमध्ये मोजली जाते, त्याची जाडी जरा कमी होती, 35-40% ती जाडी होती.
हां.
पण उन्हाची तीव्रता वाढली तर ह्या जाळ्या बाष्पकणांच्या मायक्रॉनमधली जाडी आणखीन वाढू शकते, <clears throat> 70-80, 85पर्यंत जाऊ शकते. त्यामुळे एखाद दोन ठिकाणी एखाद दोन गावांना हे अपवाद घडू शकतात.
तर सर, हे पाऊस आता कोणत्या जिल्ह्यांना व कसं राहणार?
जिल्ह्यानुसार जर बघितलं तर सांगली, सोलापूर बरा आहे, हजारो हेक्टर शेतकऱ्यांना मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. लातूरची आणि नांदेडच्या मध्य भागांची स्थिती सेम कंडिशनमध्ये आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागातही ह्या 1-2 दिवसामध्ये तशीच कंडिशन आहे. त्यानंतर मालेगाव, येवला, देवळा जे परिसर आहे इथेही काही ठिकाणी अशी सेम कंडिशन आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवी नगर परिसरातही 6-7 तारखेपर्यंत अशीच कंडिशन आहे. 2-3 दिवसामध्ये वातावरण अजूनही बदलणार आहे. अशा प्रकारे हे जिल्ह्यानुसार आणि जालन्यामध्ये सुद्धा आहे, विदर्भामध्ये अशी कंडिशन आहे, पण सर्वदूर नाही. ती टक्केवारी जी सांगितली आहे त्याच पद्धतीने बदलही होणार नाही.
हां, हां. तर सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे दिनांक 2 डिसेंबर ते 7 डिसेंबरपर्यंत हे वातावरण राहणार आणि अवकाळी पाऊस आहे हा. समजा कोणत्या जिल्ह्यांना पडणार याचं सविस्तर आपल्याला सांगता येणार नाही समजा.
नाही, जिल्ह्यानुसार तुम्हाला मी सध्या सांगितलं आहे की हे जे प्रामुख्याने जे जिल्हे घेतलेत पुणे, सातारा, सांगली हे 30% कॅपॅसिटीसह 35% कॅपॅसिटीसह बरसणार आहेत. आणि जे काही मधले जिल्हे आहेत, आता एखाद दोन गाव तो 80% पुढेही घेईल.
हां, हां.
गाव पातळी हा वेगळा संदेश राहणार आहे, कारण की एवढं मोठं सिस्टम आहे, एवढा मोठा महाराष्ट्र राज्य आहे, प्रत्येक गावानुसार आणि जिल्ह्यानुसार जर सांगायचं म्हटलं तर आपली रेकॉर्डिंग 2 तासाच्या पलीकडे जाईल.
हां.
ठीक आहे.
हां, ते तर आहे सर.
हां, तर त्यामुळे या भागांची माहिती आपण लाईव्हमध्येही सविस्तर दिलेली आहे, कशा पद्धतीचा पाऊस आहे आणि प्रत्येक अपडेटमध्ये आपण भाग बदलून विभाग बदलून देखील माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो, म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांना सर्व व्हिडिओमध्ये आपली थोडी थोडी का होईना माहिती मिळते आहे.
हां, हां. बरोबर आहे सर.
आणि विशेष म्हणजे हे वातावरण 25% आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तशाच प्रकारचे आहे, त्यामुळे एखाद दोन ठिकाणी जास्तही पाऊस झाला तो अपवाद मी तुम्हाला पहिलेही सांगितलं, तो ढगांचा आकार बदलल्यामुळे तितक्या भागामध्ये होऊ शकतो. अन्यथा सिस्टम बारीक शितोडे कालपासून चालू आहेत आणि दिलेल्या वेळेमध्ये ते चालू झालेत.
Okay, okay. धन्यवाद सर. शेतकऱ्यांना तुम्ही खूपच चांगली माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.